जिनेंद्र वाणी हे आत्म्याचं खरं औषध, विशुद्ध सागर महाराज यांचं प्रतिपादन. जिनेंद्र वाणी हे आत्म्याचं खरं औषध असून शरीराला ठीक होण्यासाठी जशी औषधाची गरज असते, तसेच अमर असलेल्या आत्म्यास जिनवाणी औषध रूपाने उपयोगी ठरते. प्रत्येकानं जबरदस्तीनं जिनवाणी ग्रहण करण्यापेक्षा हसतमुखानं ग्रहण केल्यास जीवन समृद्ध होईल. यासाठी परवस्तू असलेल्या शरीरापेक्षा अमर असलेल्या आत्म्यास संस्कार पुरवले पाहिजेत, असं प्रतिपादन संत श्रेष्ठ जैनमुनी विशुद्ध सागर महाराज यांनी आपल्या प्रवचनात केलं. मांजरी येथील 1008 जैन दिगंबर मंदिराच्या सभागृहात प्रवचनावेळी ते बोलत होते. विशुद्ध सागरजी जैन मुनी महाराज संघाच्या वतीनं विशुद्ध सागर महाराज यांच्यासह 26 निर्वाण जैन मुनींचे शनिवारी बुवाची सौंदती येथून सायंकाळी मांजरी गावात आगमन झालं. त्यांचं पारंपरिक वाद्य व झांज पथकाच्या गजरामध्ये गावातील प्रमुख मार्गावरून स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमात यावेळी माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, लक्ष्मी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, शांतीसागर शिक्षण संस्थेचे संस्थापक सनतकुमार पाटील, शांतीसागर संस्थेचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे, प्राथमिक कृषी पतीन सहकारी संघाचे संचालक दादासाहेब भोजकर, मांजरी ग्रामपंचायत सदस्य शीतलकुमार मगेण्णावर, जिनाप्पा शेडबाळे, श्रीधर भोजकर, लक्ष्मी संस्थेचे सीईओ सागर मंगसुळे, चंद्रकांत पाटील, विपुल पाटील, सुरेंद्र पिंपळे, शोधन गुंके यांच्यासह अनेक श्रावक श्राविका उपस्थित होते. रविवारी आहार व प्रवचन कार्यक्रम पार पडल्यानंतर सायंकाळी मुनींना इंगळीपर्यंत जाऊन निरोप देण्यात आला. अलका रोडे.